हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट Ashwini Shinde पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण एक असा विषय पाहणार आहोत जो प्रत्येक जमीन मालक, गुंतवणूकदार, घर बांधू इच्छिणारा व्यक्ती किंवा प्लॉटिंग करण्यासाठी इच्छुक असणारा प्रत्येक व्यक्ती या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाचा असा विषय, that is NA order कशी मिळवायची, NA order मिळवण्यासाठी कुठली कागदपत्रं लागतात, NA order म्हणजे काय, NA order कुणाकडून मिळते, त्याची प्रोसेस काय आहे, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं हा सामान्य माणूस शोधत असतो. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच सर्व प्रश्नांची उत्तरं ही स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चितच पहा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर अजूनही तुम्ही आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर हवा हे सांगण्यासाठी कमेंटही करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात सर्व माहिती NA order संदर्भात. तर सुरुवात करूयात. NA order म्हणजे काय, किती प्रकारचे NA असतात, कोण मंजूर करतं, कागदपत्र कोणती लागतात आणि सर्वात महत्त्वाचं त्याचा Criteria काय आहे. बेसिकली NA म्हणजे काय तर नॉन ॲग्रिकल्चरल यूज परमिशन. एखादी लँड जी शेतजमीन आहे, पडीक जमीन आहे आणि ती आपण नॉन ॲग्रिकल्चरल यूज परमिशनसाठी जेव्हा कन्व्हर्ट करायची असेल तर त्याला आपण NA order घेणं असं म्हणतात. म्हणजे बेसिकली NA order म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल यूज परमिशन म्हणजेच कृषी जमिनीचा वापर घर, दुकान, फॅक्टरी किंवा इतर अन्य कोणत्याही गैरशेती उद्देशासाठी करायचा असेल तर सरकारकडून मिळणारी अधिकृत परवानगी. सोप्या भाषेत सांगते की एखादी जमीन आहे जी शेती जमीन आहे, पण त्या जमिनीचा उपयोग तुम्हाला घर बांधण्यासाठी करायचा आहे, हॉस्पिटल बांधायचं आहे, ऑफिस बांधायचं आहे, गाळा बांधायचा आहे, प्लॉटिंग करायचं आहे, म्हणजे थोडक्यात काय तर गैरशेती वापरासाठी जर ती तुम्हाला जमीन वापरायची असेल तर त्यासाठी सरकारकडून घेतली गेलेली permission, that is non agricultural permission, यालाच आपण NA असं म्हणतो. ही परवानगी जी आहे ती महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, that is Maharashtra land revenue code 1966नुसार दिली जाते. कृषी जमिनीची कोणताही वापर कृषीशिवाय इतर प्रकारे करायचा असेल तर NA order बंधनकारक आहे. म्हणजेच तुम्हाला शेतजमीन शेती सोडून इतर कुठल्याही कारणासाठी वापरायची तर त्यासाठी तुम्हाला NA order ही कंपल्सरी आहे. आता प्रश्न पडू शकतो की NA ऑर्डरचे किती प्रकार असतात, म्हणजे किती प्रकारे NA order घेतली जाते. चला तर पाहूयात NA ऑर्डरचे प्रकार.
पहिला आहे रेसिडेन्शियल NA, ज्याच्यामध्ये तुम्ही जी शेतजमीन आहे ती घर, बंगलो, अपार्टमेंट किंवा प्लॉटिंगसाठी NA करू शकता. त्यालाच आपण रेसिडेन्शियल NA असं म्हणतो. दुसरा प्रकार आहे कमर्शियल NA. आता हे कमर्शियल NAमध्ये काय येतं, तर दुकान, ऑफिस, शोरूम, गोडाऊन, लॉजिंग हे सगळ्या प्रकार जे आहेत ते कमर्शियल NAमध्ये येतात. म्हणजे तुम्ही तुमची शेतजमीन जर एखाद्या दुकानासाठी, ऑफिससाठी, शोरूमसाठी, गोडाऊनसाठी, लॉजिंगसाठी देणार असाल तर त्यासाठी तुम्हाला कमर्शियल NA order घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यानंतर पुढचा प्रकार आहे इंडस्ट्रीयल NA. तिसरा प्रकार आहे इंडस्ट्रीयल NA. Industrial NAमध्ये factory, workshop, green industries यासाठी तुम्हाला NA permissions मिळतात. म्हणजे इंडस्ट्रीयल NAमध्ये फॅक्टरी, वर्कशॉप आणि ग्रीन इंडस्ट्रीज यांचा समावेश होतो. चौथा आहे इन्स्टिट्यूशनल NA. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल किंवा NGO संस्था जर तुम्हाला स्थापन करायच्या असतील आणि त्यासाठी ती लँड वापरायची असेल तर तुम्हाला इन्स्टिट्यूशनल NA order घेणं कंपल्सरी आहे. आणि पाचवा प्रकार that is special purpose NA, म्हणजेच धार्मिक, सामुदायिक किंवा सार्वजनिक उपयोगी प्रकल्प ह्यासाठी तुम्ही स्पेशल पर्पज NA करता. बेसिकली हे टोटल 5 प्रकार आहेत: residential NA, commercial NA, industrial NA, institutional NA आणि स्पेशल पर्पज NA. या 5 प्रकारे आपण आपली जी लँड आहे, शेतजमीन आहे ती NA करू शकतो. म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकाराच्या कामासाठी NA करता त्याप्रमाणे यातला तुम्हाला NAचा प्रकार निवडावा लागतो. आता पुढचा प्रश्न तुम्हाला असाही पडेल की NAचे एवढे सगळे प्रकार आहेत तर हे NAच्या Order पास कोण करतं? चला तर मग जाणून घेऊयात NA order pass कोण करतं. बेसिकली याच ठिकाणी बऱ्याच लोकांचा खूप सारा गोंधळ उडतो की NA order pass कुणी करायची, तर तहसीलदार आणि नायब तहसीलदार जे आहेत ते लहान रेसिडेन्शियल NA जे आहेत, जे 1 एकरपर्यंतचे सोपे असे अर्ज असतात त्याचे NA order जी पास करायचं काम आहे ते तहसीलदार किंवा नायब तहसीलदार करतात. मग 1 एकर ते 10 एकरपर्यंतचे प्रकल्प, प्लॉटिंग लेआउट्स, लहान इंडस्ट्रीयल NA हे विभागीय अधिकारी, ज्यालाच आपण SDO असंही म्हणतो. पुन्हा एकदा सांगते, 1 एकर ते 10 एकरपर्यंतचे प्रकल्प, प्लॉटिंग लेआउट्स, लहान इंडस्ट्रीयल NA हे NA order करण्याचे अधिकार हे उपविभागीय अधिकारी, ज्यांनाच आपण SDO असंही म्हणतो, ते करतात.
आता मोठे रेसिडेन्शियल लेआउट्स असतील, कमर्शियल प्रकल्प असतील, इंडस्ट्रीयल प्रकल्प असतील, शैक्षणिक, हॉस्पिटल किंवा संस्थात्मक प्रकल्प, तर ते सर्व जिल्हाधिकारी अर्थात कलेक्टर हे जे आहे ते या NA order pass करतात. आता जी काही विशेष प्रकरणं असतात, म्हणजे मोठे इंडस्ट्रीयल पार्क्स असतील किंवा डेव्हलपमेंट प्लॅनशी निगडीत प्रकल्प असतील आणि विशेष अशी NA प्रकल्प असतील किंवा NA projects असतील, तर ते आपलं राज्य शासन जे आहे त्या ऑर्डर, NAच्या ऑर्डर राज्य शासन पास करतं. पण बेसिकली प्रामुख्याने कलेक्टर ऑफिसकडूनच जास्तीत जास्त NA order ह्या पास केल्या जातात, की ज्या आपण महत्त्वपूर्ण अशा NA orders आहेत त्या मोस्टली कलेक्टर ऑफिसमधूनच पास होत असतात. आता पुढचा प्रश्न हाही येईल, NA करण्यासाठी कुठली कुठली कागदपत्रं लागतील? तर आता आपण जाणून घेणार आहोत NA करण्यासाठी प्रामुख्याने लागणारी सर्व कागदपत्रं. तर बेसिकली NA करण्यासाठी काही मूलभूत कागदपत्रं लागतात, म्हणजे जसं की त्या मालमत्तेचा सातबारा उतारा, त्या मालमत्तेबाबत असलेले सर्व फेरफार, जमीन मापन नकाशा, प्रॉपर्टी कार्ड ज्यालाच आपण हक्कपत्र असंही म्हणतो, मालकी सिद्ध करणारी सर्व कागदपत्रे जसं की सेल डीड असेल, गिफ्ट डीड असेल किंवा इनहेरिटन्स असेल, जे काही डॉक्युमेंट तुमची मालकी सिद्ध करेल त्या प्रॉपर्टीची, ती सर्व डॉक्युमेंट्स ही तुम्हाला तिथे त्या अर्जाबरोबर जोडायला लागतात. आता काही नकाशेसुद्धा तुम्हाला अर्जासोबत जोडायचे असतात. मग ते नकाशे कुठले असतात? तर साईट प्लॅन असेल, लेआउट असेल, बिल्डिंग प्लॅन असेल किंवा LI map ज्यालाच आपण लोकेशन इंडेक्स मॅप असं म्हणतो, ही कागदपत्र त्याच्याबरोबर जोडणं गरजेचं आहे. आता फक्त मूलभूत कागदपत्र किंवा नकाशे जोडून पुरेसं होत नाही, तर काही महत्त्वाच्या NOC अर्थात नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेटसुद्धा या अर्जाबरोबर जोडणं गरजेचं आहे. मग ते NOC काय आहेत? तर तुमची मालमत्ता ग्रामपंचायत एरियात असेल तर ग्रामपंचायतचं NOC, town planning एरियात असेल तर टाउन प्लॅनिंग ऑफिसचं NOC, forest, irrigation किंवा फायर NOC, जर फॉरेस्टशी रिलेटेड, इरिगेशनशी रिलेटेड जवळपास तुमची लँड असेल तर त्या ऑफिसेसच्या सुद्धा तुम्हाला NOC लागतात. At the same time road access सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला त्याच्याबरोबर जोडणं गरजेचं आहे. आता हा जो अर्ज करतोय आपण NAसाठी, तर तो कसा करायचा आहे? तर महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966चा रूल क्रमांक 4 नुसार तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्या अर्जाबरोबर अर्जदाराचं ID proof असायला पाहिजे, कन्व्हर्जन टॅक्स रिसीट असलं पाहिजे, NA premium receipt असलं पाहिजे, प्रस्तावित वापराबाबत स्पष्टीकरण पत्र, म्हणजे तुम्ही ती जागा नक्की कशासाठी वापरणार आहात, रेसिडेन्शियल, इंडस्ट्रीयल, कमर्शियल, इन्स्टिट्यूशनल का स्पेशल, या कुठल्या प्रकारामध्ये तुमचं येत आहे त्याचंही स्पेसिफिक प्रस्तावित स्पष्टीकरण हे तुम्ही देणं गरजेचं आहे. जर मी वरती आत्ता सांगितलेली जी कागदपत्र आहेत ती तुम्ही सर्व कागदपत्र जमा केलीत, व्यवस्थितरित्या जमा केली, तर तुमची NA ऑर्डरची प्रक्रिया जी आहे ती 2 ते 3 पट वेगाने होत असते. आता बेसिकली NA order मिळवण्याचा Criteria काय असतो, म्हणजे कोणत्या क्रायटेरियामध्ये तुम्हाला NA order लवकर मिळते. जनरली सरकार NA order देताना 7 निकष जे आहेत ते प्रत्येक केसमध्ये पडताळून पाहत असतं. मग पहिला जो Criteria आहे तो काय आहे, तर लँड यूज कम्पॅटेबिलिटी. जमीन डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये त्या वापरासाठी योग्य असणं आवश्यक आहे का? म्हणजे जर समजा तुम्ही एखादी शेतजमीन इंडस्ट्रीयल एरियासाठी NA करणार असाल तर खरंच ती जमीन एखाद्या इंडस्ट्रीसाठी योग्य आहे का? किंवा जर तुम्ही रेसिडेन्शियल पर्पजसाठी NA करणार असाल तर ती जमीन रेसिडेन्ससाठी योग्य आहे का? किंवा ज्या क्रायटेरियासाठी तुम्ही ती जमीन NA करू इच्छिता तो Criteria तिथे तो डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे त्यासाठी योग्य आहे की नाही हे पहिल्यांदा बघितलं जातं. दुसरा Criteria काय असतो, तर तुमचा कायदेशीर अप्रोच रोड, म्हणजे NA जेव्हा एखादी लँड केली जाते, NAची Order घेतली जाते एखाद्या लँडमध्ये, तर सर्वात महत्त्वाची अट काय असते, तर किमान निर्धारित रुंदीचा रस्ता, सार्वजनिक रस्ता असायला हवा, प्रस्तावित रस्ता असणं गरजेचं आहे. आणि रस्ता नसेल तर NA order मिळणं जवळजवळ अशक्यच असतं. तुमचा तो जो अर्ज आहे तो रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजेच काय, जर तुम्हाला NAसाठी ॲप्लिकेशन द्यायचं आहे तर तुमच्या त्या प्रॉपर्टीमध्ये सार्वजनिक निर्धारित रुंदीचा रस्ता असणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुढे त्यांनी काय सांगितलं आहे की मूलभूत सुविधांची उपलब्धता असली पाहिजे, जसं की पाणी आहे, वीज आहे, ड्रेनेज सिस्टीम आहे, या मूलभूत गोष्टी तुमच्या त्या अर्जामध्ये प्रस्तावित असल्या पाहिजेत. पुढचा जो मुद्दा आहे, जे गव्हर्मेंट बघतं किंवा ते पर्टिक्युलर ऑफिस चेकआउट करतं की तुमच्या जमिनीबाबतीत हा प्रॉब्लेम नाही आहे ना, that is जमीन वादग्रस्त नसणं. म्हणजे तुम्ही जी जमीन NA करण्यासाठी हे केलेली आहे त्या जमिनीवर कुठलेही न्यायालयीन खटले किंवा वाद प्रलंबित असू नयेत किंवा कोर्टामध्ये त्याच्यावरती काही कामकाज चालू असता कामा नये. तसं असेल तर तुम्हाला NAची Order मिळणार नाही. पाचवा जो मुद्दा आहे that is environmental clearance.
म्हणजेच जेव्हा तुम्ही NA Order घेण्यासाठी अर्ज करताय तेव्हा फॉरेस्ट किंवा CR zone, flood zone, coastal regulations यातलं कुठलंच तुमच्या प्रॉपर्टीला लागू नाही आहे ना, हा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्ससुद्धा तुम्हाला तिथे जमा करायला लागतो. त्यानंतर आहे town planning layout approval. Residential किंवा कमर्शियल लेआउटसाठी तुम्हाला टाउन प्लॅनिंग लेआउट अप्रुव्हल हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सातवा पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा, that is व्यवस्थेप्रमाणे सर्व शुल्क भरलेले असणं हे महत्त्वाचं बघितलं जातं. आणि हे जर सातही Criteria तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीचं NA Order सहजतेने मिळू शकते. आता NA Order मिळवण्यासाठी अर्ज करण्याची जी स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एक अर्ज करायला लागतो. तो अर्ज जो आहे तो महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड 1966च्या रूल 4नुसार तो तुम्हाला अर्ज वरती आत्ता जे काही मी कागदपत्र सांगितले त्या सर्व कागदपत्रांसह जमा करणं गरजेचं आहे. त्यानंतर तहसील कार्यालयात सदर अर्जाला डायरी नंबर मिळतो. डायरी नंबर मिळाल्यानंतर पुढे काय होतं तर प्रत्यक्ष जमीन तपासणी सर्कल ऑफिसर साईट व्हिजिटद्वारे करतात, म्हणजे त्या जमिनीची तपासणी सर्कल ऑफिसर्स करतात. त्यानंतर विभागीय NOC, town planning, irrigation, panchayat इत्यादीची मंजुरी घेतली जाते. त्यानंतर नकाशे, लेआउट, बिल्डिंग प्लॅन हे आहे की नाही ते बघितलं जातं आणि ते आवश्यक सर्व डॉक्युमेंट्स त्याला जोडायचे आहेत. कन्व्हर्जन टॅक्स, NA premium भरलेले आहेत त्याच्या पावत्या पण जोडणं गरजेचं आहे. Collector ऑफिसरकडून त्यानंतर फायनल NA Order मिळते. म्हणजे अर्ज केल्यापासून फायनल NA ऑर्डरपर्यंत काय काय प्रोसेस होते, तुम्ही काय काय करणं गरजेचं आहे ते आत्ता मी तुम्हाला इथे सांगितलं. आणि ज्यावेळेस ह्या सातही पायऱ्या तुमच्या पूर्ण होतात त्यावेळेस तुमची जमीन कायदेशीररित्या NA लँडमध्ये बदललेली असते. आता आजच्या या मोठ्याच्या मोठ्या व्हिडिओमधली सगळ्यात महत्त्वाची टिप ऑफ the day काय आहे तर NA Order मिळवताना सर्वात पहिलं तपासायचं काय तर अप्रोच रस्ता आहे का, जो निर्धारित त्यांचं जर हे दिलेलं आहे, Criteria दिलेला आहे, त्या क्रायटेरियाप्रमाणे त्या रुंदीप्रमाणे तो अप्रोच रस्ता असणं गरजेचं आहे. कारण कायदेशीर रस्ता असेल तर NA Order मिळवणं हे 70% निश्चित होतं. ही एक छोटीशी गोष्टसुद्धा तुमचं NA ऑर्डरची जी प्रक्रिया आहे ती अतिशय सोपी करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, NA बाबतची सर्व माहिती कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवाच. पण त्याचबरोबर तुम्हाला पुढचा व्हिडिओ माझ्याकडून कुठल्या विषयावर हवा आहे तेही कळवायला विसरू नका. आणि आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.